तर 2 वर्ष त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ही जी काही केंद्राचे चेअरमन म्हणून जी काही पुढाकाराची जी जबाबदारी फार चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे, तर त्यांचं आपल्याला सर्वांनी पुण्यानुमोदन करायचं आहे. आणि त्याचबरोबर यानंतरची जबाबदारी ज्यांनी पार पाडलेली आहे त्यांचं देखील आपल्याला स्वागत करायचं आहे. तर आपण प्रथम त्यांचा स्वागताचा कार्यक्रम करू. तर मी धम्मचारिणी अमृतधारिणी यांना अशी विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि धम्मचारिणी शीलवती यांचं स्वागत करावं. पुष्प गुच्छ आहे ते त्यांना द्यावे.
माझ्याकडे बघा.
अतिशय महत्त्वाच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करणारे माझे परममित्र धम्मचारी यशोभद्र, सर्वच उपस्थित धम्मचारीगण, धम्मचारिणी, धम्ममित्र, बंधूंनो, भगिनींनो, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. खरं तर अतिशय हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. हा पहिल्यांदाच होतो असं नाहीये. आतापर्यंत या केंद्राला म्हणजे आता मी हा चौथा चेअरमन असन. याच ठिकाणी बसलेले आमचे ज्येष्ठ धम्मचारी धम्मचारी उपायराजा हे पहिले चेअरमन होते या केंद्राची निर्मिती झाल्यापासून. त्याच्यानंतर माझे परममित्र धम्मचारी यशोरत्न हे दुसरे चेअरमन झालेले आहेत आणि तिसरे जे आहेत, खरं तर आम्हाला वाटलं मागच्या वेळेस की अनेक सेंटरमध्ये चेअरवुमन्स जे आहेत ते नव्हत्या आणि असं एक वाटलं, असं एक ख्याती झाली होती किंवा असं एक होतं की बाबा का चेअरवुमन नसाव्यात. आणि मग आम्ही असा विचार केला त्यावेळेस की ज्यावेळेस यशोरत्न सोडतील किंवा ते जबाबदारीतून मुक्त होतील तेव्हा पुढचा जो काही चेअरमन असेल ते सोडण्याच्या अगोदरच आम्ही असा निर्णय घेतला होता की पुढचे चेअरमन जे असतील चेअर वुमनच आपण या सेंटरला करणार. आणि तशा प्रकारे खरं तर आदरणीय धम्मचारिणी शीलवती यांनी ती जबाबदारी स्वीकारली. खरं तर हे मागचे 3 चेअरमन जे काही झालेले आहेत, आपण पाहतो की अनेक ठिकाणी ही जी काही निवड प्रक्रिया आहे ना खूप कठीण असते. इलेक्शन घ्यावं लागतात, भांडणं होतात,
पैसे वाटतात.
<laughs> ह्या बऱ्याचशा गोष्टी घडत असतात, परंतु आपल्या केंद्राचं वैशिष्ट्य आहे अतिशय म्हणजे उपाराच्यापासूनची जी काय प्रक्रिया जी आहे ना, अतिशय मैत्रीपूर्ण वातावरणात झालेली आहे. म्हणजे प्रतिस्पर्धी नसतोच. खरं तर मी ज्यावेळेस झालो ना, म्हणजे मला असं वाटलं की मी 17 वर्षाचा जो काही अनुभव आहे मित्र संघटकाचा तो घेतला आहे. म्हणजे अनेक मीटिंग, अनेक सेंटरला व्हिजिट झालेल्या आहेत, अनेक सेंटरमध्ये गेलेलो आहेत, वेगवेगळ्या परिषदा झालेल्या आहेत. आणि मग असं वाटलं होतं की आता आपण थोडं शांत राहावं. शांत ह्यासाठी राहावं की जबाबदारीपासून मुक्त राहावं. जबाबदारीपासून मुक्त जरी राहिलं, कार्य मात्र थांबत नाही. आपण जे काही कार्य जे आहे ते आपण करतच राहिलं पाहिजे. आणि तो दृष्टिकोन खरं तर तसा ठेवला होता. परंतु सध्या असं झालं की सर्वांनाच असं वाटलं की आता सिद्धीसागरने चेअरमन झालं पाहिजे. ज्यावेळेस शीलवतींना वाटलं की आता मला थांबायचं आहे. खरं तर ही कुठं निवड प्रक्रिया नाही झाली, सर्वांनी घोषित केलं. म्हणजे ही प्रक्रिया जी आहे, म्हणजे खरं तर आमच्या जी काय आमची मीटिंग असते त्या मीटिंगमध्ये आणि मग पहिलं विचारलं जातं कुणाला चेअरमन व्हायचं का. खरं तर आम्ही सर्वांनी नकार दिला होता, कोणच त्याच्यामध्ये इच्छुक नव्हतं की मला चेअरमन बनायचंय म्हणून. मग त्यामध्ये मी पण होतो की मी सांगितलं होतं मला पण व्हायचं नाही. परंतु दुसरी प्रक्रिया अशी असते की आपण नाव घोषित करायचं असतं आणि त्या घोषितमध्ये खरं तर अनेकांनी माझंच नाव पुढे केलं, काहींचे पण नाव आले, 3-4 नावं असे पण आले. परंतु त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही होणार का, तर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला काय व्हायचं आहे. आणि सगळ्यात जास्त जे काही गुण आहेत ते मला मिळाले होते. आणि मग यशोभद्रांनी डिक्लेअर केलं, त्या प्रक्रियेमध्ये तेच पुढे होते. <laughs> आणि ते म्हणले की आता सिद्धीसागरला काय मागे जाता येणार नाही आणि सिद्धीसागरलाच घोषित करणार. आणि त्यांनी त्या ठिकाणी ती प्रक्रिया देखील पूर्ण केलेली आहे. खरं तर अशा प्रकारची ही निवड प्रक्रिया आहे. म्हणजे खरं तर हे काय पद नाहीये, म्हणजे इथं कार्य करण्याला संधी आहे. मी पाहतो की माझे म्हणजे यशोभद्र आहेत, यशोरत्न आहेत, यशोसागर आहेत, आम्ही सुरुवातीपासून एकत्र आहेत. भीमराव या ठिकाणी बसलेले आहेत, पुण्यकुमार आहेत. अतिशय सुरुवातीपासून आम्ही एकत्रित होतो आणि जेव्हापासून आम्ही संघाच्या सानिध्यामध्ये आलेलो आहोत, या संघ कार्यामध्ये ज्यावेळेस आम्ही उडी घेतलेली, झेप घेतले, तेव्हापासून आम्ही माघारी मात्र फिरलेलो नाही. पुढे पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कुठलंही कार्य असू द्या, त्या कार्याला पुढे नेण्याचाच प्रयत्न केलेला आहे आणि ते काम जे आहे ते यशस्वीरित्या पुढे नेण्याचं काम जे आहे ते सातत्याने खरं तर आम्ही सर्वांनीच केलेलं आहे. मी देखील पाहतो, म्हणजे खरं तर मी आज धम्मचारिणी, अमृतधारिणी आहे, वज्रधारिणी आहेत, मृदुहृदय आहेत, माझे मित्र यशोरत्न आहेत, शीलवतीचे आहेत, यशोभद्र, या सर्वांनीच माझं देखील खरं तर पुण्यनुमोदन केलेलं आहे, माझ्या गुणांचा गुणगौरव केलेला आहे. मी त्या सर्वांचं सर्वप्रथम धन्यवाद देतो, त्यांचं पुण्यनुमोदन करतो, त्यांचा आभार मानतो.
खरं तर मी अधिक त्यासाठी म्हणजे प्रयत्न करणार आहे. जे काय गुण आहे माझ्यामध्ये, खरं तर ही सगळी बाबासाहेबांची पुण्याई आहे, भंतेंची पुण्याई आहे, भगवान बुद्धांची पुण्याई म्हणूया की ह्या सगळ्यांमुळे खरं तर ते काही गुण जे आहेत ते साकार करण्याचा मी निश्चितच प्रयत्न करीत आहे. खरं तर जसं की अतिशय सुरुवातीला सांगितलं यशोभद्राने की ही फुटबॉलची टीम मध्ये जे आहे हे आता मी जरी जबाबदारी स्वीकारलेली आहे, हे माझं एकट्याचं काम नाही. त्या टीम मध्ये तुम्ही सर्वजण आहात हे मात्र विसरता कामा नये. त्या ठिकाणी या सेंटरमधील धम्मचारी आहेत, धम्मचारिणी आहेत, धम्ममित्र आहेत, धम्मसहाय्यक आहेत. या सर्वांना घेऊनच, या सर्वांच्या मदतीनेच म्हणजे मला हे जे काय पुढील काम जे आहे, हे कार्य जे आहे ते करायचं आहे. तुमची साथ असन तरच मी पुढे काम करू शकतो. साथ जर नसन तर <laughs> तो जो गोल जो आहे तो गोल त्या टीम कडून होत नाही, हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे.
सोडून द्यायचं.
आज खरं तर त्रिरत्न बौद्ध महासंघ देहूरोड काळेवाडी केंद्राचं नाव जे आहे जगामध्ये रोशन आहे. खरं तर या का म्हणजे कोणी असो, या ठिकाणी चेअरमन कोणी जरी असला पण मात्र जी काही टीम असते या ठिकाणी काम करणारी ती मात्र खूप प्रामाणिकपणे ती पुढे गती देण्याचं काम करत असते. आणि त्रिरत्न बौद्ध महासंघ म्हणजे जागतिक लेवलवर खरं तर या आपल्या केंद्राचं नाव गेलेलं आहे. आणि हे नाव खरं तर म्हणजे पिंपरी केंद्रापासून ते आहे. आदरणीय धम्मचारी चंद्रबोधीजी जी काही धम्मकार्याची पिंपरीमध्ये सुरुवात केली होती, म्हणजे जगामधले ते पहिलं विहार म्हणूया किंवा भारतामधलं ते पहिलं विहार जे की स्वतःच्या बळावर उभं केलं होतं, जे की मैत्रेय विहार होतो त्या ठिकाणी, नंतर धम्मानुस्मृती विहार झालेला आहे. खरं तर त्याच बळावर या ठिकाणी देखील म्हणजे आज या ठिकाणी आपण हे पाहतो की बुद्धानुस्मृती विहाराची निर्मिती झालेली आहे. खरं तर या बुद्धानुस्मृती विहाराची म्हणजे ह्या नवीन केंद्राची निर्मिती खरं तर मी ज्या ठिकाणी राहतो समता कॉलनी श्रीनगर या ठिकाणी तिथूनच झालेले आहे. 10 ते 11 वर्ष खरं तर माझ्या निवासस्थानी त्या ठिकाणी हे सगळे कार्यक्रम पूर्वी चालत होते. आणि जेव्हा या ठिकाणी आपण हे विहार निर्माण केलं तेव्हापासून म्हणजे जवळजवळ आता ह्या एप्रिलला आपल्याला 11 वर्ष पूर्ण होतात या ठिकाणी येऊन. खरं तर जे काही जुने मंडळी आहेत त्याला साक्षीदार आहेत की ही जे अवस्था इथली त्यावेळेसची 2015 मध्ये कशा प्रकारची होती, आजही ते आमच्याकडे फोटो आहेत. आज मी सकाळीच काहींना ते फोटो दाखवले की कसं विहार होतं बुद्धानुस्मृती विहार आपलं पहिलं, की जे ओपन मध्ये आम्ही त्याची प्रतिष्ठापना केली होती. आज त्याचं या ठिकाणी काही का असं त्याचा कायापालट झालेला आहे. भविष्यामध्ये आणखी आपल्याला म्हणजे हे सेंटर असं आहे खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये कार्यरत असलेलं असं हे बुद्धानुस्मृती विहार आहे. अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतो आणि म्हणून कुठल्याही जाती धर्माचा जरी व्यक्ती असेल तर तो प्रभावित होतो.
या विहारासाठी जे काही दान देतात आम्हाला, आमचे जे काही हितचिंतक आहेत, आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे जातो अतिशय स्वयंस्फूर्तीने त्या आपल्या या विहारासाठी दान देतात. कारण त्यांनी पाहिलेलं आहे की इथं जे काही काम चालतं ते प्रामाणिकपणे चालतं. इथं येणारं जे काही दान जे आहे ते धम्मकार्यासाठीच वापरलं जातं. अशा प्रकारचा प्रचंड असा विश्वास म्हणजे जे या ठिकाणी येत नाही तरी देखील अशा प्रकारचे आपले हितचिंतक आहेत की ते आपल्या ह्या कार्याला म्हणजे खरं तर चांगल्या प्रकारे मदत करत आहे. मी अधिक न बोलता म्हणजे खरं तर वेळ खूप झालेला आहे, बोलन तेवढं कमीच आहे, परंतु मी एवढंच म्हणन की हे काम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. आपल्या सर्वांचीच साथ मला लागणार आहे आणि आपण सर्वच जण मिळून मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये या बुद्धानुस्मृती विहाराचा विकास करूया. आणि मला आशा आहे आपण सर्वच जण आपण मला साथ द्याल, हीच आशा व्यक्त करतो. आणि ज्या काही माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, एक चेअरमन कसा असावा, त्याच्या कार्य पद्धती कशा प्रकारच्या आहेत, जसं यशोभद्रांनी सांगितलं, पुण्यानुमोदन करताना स्वागत करताना आमच्या काही मित्रांनी भगिनींनी सांगितलेलं आहे, तर निश्चितच तशा प्रकारे राहण्याचा किंवा तशा प्रकारचे गुणधर्म जे आहेत ते अधिक विकसित करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपण सर्वांनीच म्हणजे खरं तर ही मोठी जबाबदारी आमच्या केंद्राचे जे काही धम्मचारी आहेत, धम्मचारिणी आहेत, त्यांनी माझ्यावर सोपवलेली आहे. ती पुढे अतिशय प्रामाणिकपणे म्हणजे नेण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि आपण सर्वजण माझ्यासोबत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.